न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शिवसेना शहर आणि तालुका तसेच माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या वतीने पत्रकारांचा सन्मान सोहळा लक्ष्मीनारायण हॉटेल या ठिकाणी आयोजित करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी पत्रकार हे नेहमीच समाजाला दशा आणि दिशा ठरवणारे स्तंभ असतात असे उद्गार काढले. पत्रकार अनेक अडचणी आणि समस्यांना तोंड देऊन पत्रकारिता नेटाने करत असतात, त्यामुळे त्याबद्दल त्यांचा सन्मान हा केलाच पाहिजे असे यावेळेस भाऊसाहेब वाकचौरे हे बोलताना म्हणाले.
भेटीचा कार्यक्रम घेण्याचं निश्चित केलं होतं, पण दुसऱ्या तो झाला नाही. पण आज तो मुहूर्त ठरला, मिळाला आणि आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी एकत्र आलो. म्हणजे या कार्यक्रमासाठी सर्वच आपले प्रेस क्लबचे अध्यक्ष सालवडचे आशिषजी लावणकर, अण्णा कोठारी, हेमंतजी कोठारी, दत्तात्रय शिंगटी, नागेशजी सावंत, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी इथं करण नवले, सर्वच पत्रकार बंधू, आमचे सेनेचे सचिनजी मधले, लखनजी भगत, शंकर भैया दुबे, मच्छिंद्र पठारे, रमेश घुगे, सदाशिव पठारे, निखिल पवार, सुनील फुलारे, एकनाथ गुलदगड, राहुल रणधीर, कृष्ण पालखे, रोहित भोसले, याशीन सय्यद, सर्वच आमचं काम पाहणारे सरकार, सर्व आमचे कार्यालय स्टाफ, सर्वच बंधू. खरं म्हणजे या ठिकाणी खूप अत्यंत पत्रकार दिनाला एवढी मला तुम्ही पहिल्यांदा चर्चा ऐकली की म्हणजे अशी चर्चा कधी झाली नाही ऐकली. आज तुझे देणं घेणं भाषण ठोकणं आणि निघून जाणं. आज मात्र कसं समर्पक त्याला म्हणजे एक वळण मिळालं, कारण कोणतीही गोष्ट, सभा, घटना अशी घडते की तिला वळण मिळालं की त्या ट्रॅकवर आली की ती तशीच निघून जाते. आजचा ट्रॅक इतका सुंदर मिळाला की मला सुद्धा आनंद झाला. खरं म्हणजे माझी ओळख आपल्या सर्वांना माहिती आहे. दुसरी ओळख मी आपल्याला सांगू इच्छितो. मी तुम्हाला माहीत आहे की नोकरीत असताना मी शिकत होतो. मी तुम्हाला किती डिग्री हे माझ्याजवळ सात आठ डिग्री आहेत. बी कॉम आहे, बी आहे, एल एल बी आहे, लेबर लॉ आहे, डी एड आहे.
काय बाकीच्या गोष्टी काय ऐकतो, पण सर्वात महत्त्वाची डिग्री मी जर्नलिझमवाला आहे. जर्नलिझमची डिग्री सुद्धा मी केली हे मला सांगायला आनंद वाटतो. आणि मी पत्रकार देखील होणार होतो. शिक्षण दिवसा मी शिक्षण खात्यात नोकरीला असताना सहसंपादक होतो, तेव्हा मी कामच होतो, मला फार जुनी गोष्ट आहे. आणि ते संपादक आणि मी सहसंपादक ते एका शिक्षण मासिकात होतो. काही दिवस ते मी काम त्या दुसरी गोष्ट, मला पत्रकारिता माझा झाला, मी नोकरी म्हणजे सोडत होतो आणि करत होतो, सोडायचो करायचो. पण अशी एक मला ऑफर आली पी आर ओची. त्यावेळी यशवंतराव गडाख जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि माझं जर्नलिस्ट झालेलंच होतं, हे सर्व मला माहीत होतं. त्यांनी मला एक प्रोसिडर दिलं बातमी करायला आणि याच्यात मी बातमी करा, आम्ही काही चार पाच जण होतो. तर त्यांचे खास ते नरसाळे म्हणून होते बघा, ते त्यांचे पी होते सतत शेवटपर्यंत, ते पण होते. पण आम्हाला त्याच्यावर बातमी द्यायला पुष्प करायला सांगितली, मी त्या batmya करून दिल्या त्यांना. त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं पी आर ओ म्हणून. आणि या सर्व बातमी सर्व संकलन करणं, काय करायचं ते.
News super one आहे.
पण नंतर मला थोडंसं म्हणजे दुसरी लगेच नोकरी मला फार ऑफर यायचं सतत. इतक्या मी त्यावेळेला मला एस टी महामंडळ, शेती महामंडळ, नंतर बऱ्याच ठिकाणी कॅनरा बँक अशा सुद्धा मला नोकऱ्या त्यावेळेला ऑफर येत होत्या, आल्या बऱ्याच पाच सात आल्या होत्या. त्या दुसरी चांगली ऑफर आल्यामुळे मग तो विषय मी सोडून दिला. पण या पत्रकारितेमध्ये मी चळवळीमध्ये होतो, विद्यार्थी चळवळीमध्ये. त्यावेळेला मग ती कास्टर संघटना असेल आणि उपेक्षित व्यासपीठ असेल, अनेक आंदोलन केली. त्यावेळेला सर्व batmya मी माझ्या तयार करायला चालू द्यायचो, मला कोणाला सांगावं लागत नव्हतं. आणि म्हणून मला पत्रकारिता काय आहे, पत्रकारितेबद्दलची अवस्था काय आहे, विचार काय आहे, हे सगळं सगळं मला ज्ञात आहे, हे सांगायला आनंद वाटतो. म्हणून मी तुमच्यातलाच एक पत्रकार असं मला तुम्ही समजा. शिंपी साहेबांनी खरं म्हणजे खरं सांगितलं की दोन हजार चौदाला की मी निवडूनच येणार होतो, म्हणजे वातावरण होतं, काम होतं, जनतेमध्ये सूर होता.
यावेळी बोलताना शिवसेना उपजिल्हा प्रमुख सचिन बडदे यांनी आपल्या भाषणात सांगितले की श्रीरामपुरातील सर्व पत्रकार हे खूप चांगल्या प्रकारे काम करत असून पूर्ण Maharahashtra ला अनेक वेळा मार्गदर्शक असे काम या पत्रकारांनी करून दाखवलंय. श्रीरामपुरातील पत्रकार हे सामान्य लोकांना सुद्धा तोच न्याय देतात. आम्ही राजकीय जीवनात काम करताना एका साध्या घरातून आलेलो आहोत, परंतु shrirampur तालुक्यातील सर्व पत्रकारांनी आम्हाला कायम साथ दिली आहे आणि आमच्या कामाचे कौतुक करून आम्हाला मोठे करण्यास मोठा हातभार त्यांनी लावला आहे. आमच्या राजकीय आणि सामाजिक जीवनातील वाटचालीत या सर्व पत्रकारांचे मोठे योगदान आहे, असे त्यांनी यावेळेस बोलताना सांगितलंय. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रमेश कोठारे, ज्येष्ठ पत्रकार रमण अण्णा मुथ्था, नागेश सावंत, शिवाजी पवार, पद्माकर शिंपी, करण नवले या पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त केले.
यावेळी सर्व सन्माननीय पत्रकार रमेश कोठारी, पद्माकर शिंपी, रमण मुत्था, अशोक गाडेकर, करण नवले, महेश माळवे, शिवाजी पवार, राजेंद्र बोरसे, दीपक उंडे, अनिल पांडे, रवी भागवत, अभिषेक सोनवणे, सुनील नवले, अशोक पटारे, बद्रीनाथ वडणे, नितीन शेळके, जय सावंत, स्वामीराज कुलथे, प्रदीप आहेर, अक्षय आगे यांचा सत्कार शिवसेनेचे सर्व उपस्थित पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी शिवसेनेचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, उपजिल्हा प्रमुख सचिन बर्दे, तालुका प्रमुख लखन भगत, शिवसेना नेते शेखर दुबैया, शहर प्रमुख रमेश घुले, युवा सेना शहर प्रमुख निखिल पवार, तालुका संघटक सदाशिव पटारे, मच्छिंद्र पटारे, शहर सचिव राहुल रणधीर, तालुका संघटक एकनाथ गुलदगड, उपशहर प्रमुख रोहित भोसले, किशोर फाजगे, यासिन सय्यद, सुनील फुलारे आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.